हाय बाप भाऊ बहिणींनो, तर आता आलोय बघ इंदापूरला. इंदापूरला आलो भाऊ बहिणींनो. काय झालं की मी बी गेलतो कामाला बरं का, मला काय माहिती नव्हतं त्यांचं काय झालंय ते. कामाला गेल्या भाऊ बहिणींनो, काय झालं मला नव्हतं माहिती यांची काय काय चाललंय ते घरी. मी मग असंच आपला आकडा फोन केलता, म्हणजे असं म्हणजे आपलं असंच केलता फोन तिला. तर त्यांचे चालले चालले होते भांडणं. मग मी दुपारी मालकाला म्हणलं मी काय जातो म्हणलं घरी, थोडे चालले म्हणलं भांडणं, तो थोडंसं चालल्यात म्हणलं त्यांची. तर गेलो भाऊ बहिणींनो, तर एवढं बघतो घर बरं का मी, तर यांचे चालले होते हाणामारी. योग्याचा एक ते दोघं जण नवरा बायको, कोण कोण भावन भाऊजाई. तर भाऊ आता ते तिकडं ते इकडं तर इथं काय करायची या त्यांना. आता आलं बघ इंदापूरला भाऊ बहिणींनो, या स्टेशनमध्ये आलो, या चौकीमध्ये पोलीस स्टेशन. आणि बघ काय गाडी तर उभा केली.
मी फक्त हे करताना दाखवलंय, आम्ही ढकललेलं हे ते दाखवलंय, मी शिव्या दिल्या दाखवलं, त्यांनी मला इतकं मारलं ते दाखवलं. हे सगळं सुजलंय माझं. हो का, हो का, इथं सूज आली आहे का, ही सुजलंय हो का, सूज आली माझी एवढी.
पण काय भावा बहिणींनो तुम्हाला सांगतो, आई असताना पण असंच केलं. आय वय बेटा तेव्हा असं चाललंय, आता आईच्या माघारी बी असं चाललंय भावा बहिणींनो. नक्की कधी मिटायचं काय माहिती, काय आयुष्यभर असंच चा- चालू ठेवायचं काय माहिती. आता आलो मग इंदापूरला. आता ते त्यांचं साहेबाचं चाललंय काम थोडंसं, काय करतात काय माहिती. ते तिथले म्हणजे ते लोक लय येतात ना करायला, म्हणजे एवढं एवढं ताई म्हणले लवकर चल इंदापूरला चल म्हणली. बाबा मी आलो घरी, कपडे बिपडे बदलले, बघा आलोय बाबा बनवून असंच आलो या. हो का पाय का तुम्हाला पाय धावतो का पाय जेवढं सकट नाही मी तिथं घरी भाऊ बहिणींनो. आता आमचं दुपारपर्यंत काम झालं, तिथं डेपो टाकून तिथं थोडं तिथं होतं बरं का काम. ते गेलतो वडा कोबा कोबा, तर तिथनं आलो बघा, नाल्याला हे कळलं यांचे भांडणं च- चालले होते बघा भावा बहिणींनो.
पण गाडी बिडी लावली साहेबांनी इथं. तिकडं लय लोक आहे. आता भावा बनवणं काय होतंय ते त्यांचा साहेबाचं कमाल चालू आहे, काहीतरी ते करते ते ती ते म्हणलं इथं म्हणलं बसा बाहेर बसा थोड्या वेळ, तुम्हाला आतमध्ये म्हणलं बोलावतो. मग तर कधी काय होतंय काय माहिती साहेबांचं. पण भाऊ बनवून म्हणजे काय आता यांना कसं राहायला पाहिजे चौका, म्हणजे आम्ही बहिणांनी भाऊ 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 चौ चौका भाऊ भावंडांनी कसं राहायला पाहिजे आता भाऊ बहिणींनो. तुम्हाला सांगतो आता काय, आता I I वडील तवा बी असंच, आता तर आता तरी नीट राहावं, पण अशी आमच्यात तसे तेच नाही बघा परता. लगेच एक चूक मी लगेच मी की तू, म्हणजे सारखं भांडणं चालू आहे घरात. काय सांगायचं या.
भारत ए भारत
आता बसलो इथं बाहेर भाऊ बहिणींनो येऊन. आता कधी साहेब साहेब कधी हाक मारतात काय माहिती. हाक हाक जायचं मारल्यावर त्यांनी म्हणते इकडे या. मग मी मी तर असतो ना इथं घरी भाऊ बहिणींनो, एवढं काय नसते ते होऊन दिले म्या. पण काय आता काय मी गेलतो कामाला, मला काय माहीत नव्हतं. तिथं नाकाला पण सास केला पण यांचे चालले होते भांडणं, त्यामुळे मी मा- मालकाला म्हणलं तेवढं चालत म्हणलं भांडणं घरी, मी चाललोय घरी. तेवढं मग मालक म्हणलं दुप तेवढं करू आपण म्हणलं, थोडं थोडा कॉप राहिला होता तेवढा केला भाऊ बहिणींनो. आणि आलो बघा इकडं जेवलो पण ना भाऊ बहिणींनो. तिकडे लय म्हणजे लय लोक येतात बघा भाऊ भाऊ बहिणींनो, लांब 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 लांब. इंदापूरचं लय म्हणजे लय मोठं ते हे बघा स्टेशन आहे भाऊ बहिणींनो, इंदापूर इंदापूरचं स्टेशन. साहेबाचं काम कधी होतंय काय माहिती. भाऊ तुम्हाला सांग सांगतो भाऊ बहिणींनो, काय ना काय कुठं बी म्हणजे कुठं ना कुठं भांडणं कशामुळे भांडणं वाजते या.
तर आता मग आता भाऊ बहिणींनो आता काय मी आयुष्यभर असं बसावं का तुम्हाला सांगतो, आयुष्यभर का असं बसावं का मी भाऊ बहिणींनो? मला काय कुठं नको बघायला. आता आई वडतावा डबं द्यायचं करून भाऊ बहिणींनो. आता आईच्या माघारी म्हणलं आक बहीण आली दाखले बहीण आहे येत आहे म्हणून म्हणलं त्याला दे म्हणलं आपला डबा डबा म्हणलं काय म्हणलं जाईन मी ना आपलं आपण म्हणलं राव. तर म्हणजे बाग नाही ना त्यांना.
भगवान आहे की त्याला.
जे म्हणतोय की माझ्या घरी माझ्या येते येऊन माझ्या घरी येऊन मला हा हानमार करते माझ्यावर. तर भाऊ बनवून तेवढं तर घर घर हाक त्याच्यात आमचं आहे का नाही तेवढं त्याच्यापेक्षा जास्त त्या त्या घरा हाकायचं बी आहे, बहिणींचा पण असतो हक्क. पण हे कसं झालं भाऊ बनू आता आता आम्ही त्यावेळेस आम्ही होतो हुडू, त्याच्यामुळे ते काय म्हणतो समजा खर्च मी बी केलाय, समजा ते केलंय मी एवढंच एवढं केलंय, समजा माझा पैसे गेला तर घराला याला
हो त्याचा पैसे गेल्या ते घरकुल आल्याला आयला आयला घरकुल आल्याला त्याचं कशाचं पैसे गेलेलं आहे.
सांगतो ना का ते जगाला असं काय म्हणून
हा सांगतोय नुसता.
बाबा तिथे तर ते बघा की त्याचा अवतार
हे कोणी सुजलंय माझं सगळं, हे दिसतंय का तुम्हाला? हो का? हा
आकळा बुके घालतोय बुक्या
बुके घातले त्या माझ्या डोक्यात आणि ह्याच्यात.
उलट आधी तर तिला ते तिला ते तसं होतंय भाऊ बहिणींनो, चक्कर तिला येते येतात चक्र आहे. मग यांना काय भेटतंय ते मला काय कळत नाही भाऊ बहिणींनो. भांडणं हाणामारी करून का काय भेटायचं या त्याच्या एखाद्या जे एखाद्या त्यात जायचं गेले पण एक माणूस आमची आई गेली या अजूनपर्यंत जेवढं जर झालं तरी त्यांच्या त्यांना समजा त्यांना त्यांच्या वया नाही. आज बी तिथं चालू आहे घरात सारखं शेवागाळी सारखे भांडणं सारखं सारखं हे. आणि लक्ष्मी असल्या लक्ष्मी यायची कशी भाऊ बहिणींनो घरात सारखं सारखं असं चालू राहिलं भाऊ बहिणींनो तर लय अवघड आहे. असं चालू राहिलं रातून दिवसा. ते साहेबांच्या त्याचा केस त्याच्या चालू आहे केस, नाही तर आम्ही मग देऊन गेलो असतो केस.
बाबा जाऊ दे म्हणतोय, आपल्याला कोण नाही, आई नाही, वडील नाही, कोण नाही, कोण नाही, आपलं कसं राहावं चौका चौकांनी. आमचं एका म्हणजे एकाचं आमचं मेळच ना भाऊ भाऊ बहिणींनो, सारखं काय ना काय काय ना काय कशा ना कशा ना भांडणं होते ती या. पण आता भाऊ आता समजा ते मोठा आहे, ह्याला काय ह्याला तोडतं, ह्याला कळायला पाहिजे काय ना काय. हे सारखं असं भांडणं कराय करायचं हे करायचं. भाऊ नाही होते तेव्हा बी असंच व्हायचं, सारखं भांडणं घरात, सारखं भांडणं घरात. मग त्यात आईला भ्यायची भाऊ बहिणींनो, आईला त्यात त्याच्यात आई त्या ह्याच्या ह्याच्यात लय भ्यायची ना, त्याच्या पुढं बी असं काय बी ते करायचं भाऊ बहिणींनो.
अरे इथनं रक्त येतंय काय रे? हो
होत ना,
कानात ना
येतं येतंय येतंय. टवका बिवका निघालाय का?
रक्त निघतो पण मारलंय हो का रगात,
टवका निघालाय.
हो का रगात हाताला माझ्या,
अजून काय बाकी होतं काय माहिती,
हो का हे रक्त,
अजून काय बाकी होतं काय माहिती. ते बी काय झालं झालं करायला.
हो हो जास्तच रगात निघायला लागले.
पण एवढं मारू होतं वर इथलं कुठला बाबा बहिणीला एवढं मारतो का? हा त्याच्या काय बायको बायको काय काही असलं मारतो या. तुम्ही काय म्हणता भाऊ बहिणींनो, जाऊ दे ते त्या योगेशचा पुण्याचा राजाचा त्यांचा मॅटर आहे, तू तर ह्याच्यात तो पडू नको. परत ह्याच्यात मी म्हणजे आता कसं भाऊ, आता माझी बी ते कोण ना कोण आहेच की, माझे भाऊ आहे, भाऊ आहे, बहीण आहे त्या माझ्या, समजे माझ्याच आहे ती की.
हो का रक्त किती निघायला लागलं, हो का रक्त, रक्त निघतोपर्यंत मारलंय मला.
नाही कळलं नाही, दोघा दोघा त्याच्यावर हात टाकलाय दोघा दोघांना. तर बघू आता भाऊ बहिणीनं काय होतंय ते, त्यांचे ते चालू आहे केस पुढं. चला तुम्हाला सांगेन काय होतंय काय नाही ते. चला मग.